आणि प- पावसाचा इथं जास्त अ, प्रादुर्भाव आहे, धुकं असते, त्यामुळे पुढचे वाहनं येणारे वाहनाला अपघात होण्याची शक्यता असते.
नमस्कार. पोलीस आले, पोलीस आले.
गडबड करतो.
तुला नाही मिळणार, तुला नाही मिळणार. आयुष्य अरे आयुष्य गाव, आयुष्य गाव, आयुष्य गाव. नका, हे पाणी दूषित आहे. टाकणार शंभर टक्के. अरे इथे ह्या खडकापर्यंत गेले तर तिथनं निघल. घे. ए सडावाघापूर कुठं आहे?
सडावाघापूर इकडे राहिलं, इकडे कुठं? इकडे कुठे? इकडे व्हिडिओ शूटिंग मी जास्त का?
हाय गायज मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण निघालोय सडावाघापूरला. आता आपण कराडवरून चाफळ मार्गे सडावाघापूरला जाणार आहे शॉर्टकट. पण असा अशी कंडिशन आहे की बहुतेक तिकडचं सडावाघापूर हा पोलीस प्रशासनाने बंद केलेला आहे, कारण दोन तीन कोइन्सिडन्स झाले त्याच्यामुळे सडावाघापूर बंद आहे असं कळालं आहे. तरी पण आपण आता निघालो आहे, बघूया की सडावाघापूर चालू आहे का आणि सडावाघापूरवरती नक्की काय आहे उलटा धबधबा, त्याच्याबद्दल पण थोडीशी माहिती घेऊया. आपल्यासोबत आम्ही चार जण आहोत, तिघं जण आहेत, ते वडापाव खातात. आपल्यासोबत एक्सपल्स आपली बाईक आणि दुसरी रॉयल एनफिल्डची हंटर आहे. त्या दोन गाड्या घेऊन आपण निघालो आहे. तर बघूया या ब्लॉगमध्ये नक्की होत आहे काय, तुम्हाला दाखवतो प्रॉपर सडावाघापूर चालू आहे की नाही आहे, चालूची कंडिशन दोन हजार पंचवीसची मी तुम्हाला पुढे गेल्यावरती सगळ्या गोष्टी प्रॉपर लेवलला दाखवतो. आपण आता चाफळवरून कराडवरून उंब्रजला आलो, उंब्रजवरून चाफळ, चाफळ मार्गे इथून केळोली मार्गे तसंच वर जाणार आहोत आपण. तर बघूया पुढं काय होतंय ते. आपल्या हातात आलेले आहे रॉयल एनफिल्ड हंटर. बापरे, पहिल्यांदाच बंद. त्याचं गिअरचं कसं एक खाली आणि बाकीवर ना.
तेच की वरच्या साईडला इथनं दिसतंय की धोका, इथनं इथपर्यंत सगळं धोकाच आहे. येऊच आहे ना सडापूरचा डोंगर का पलीकडे आहे?
डोंगराच्या वर.
तेच की डोंगराच्या वर. अरे हळू चालू हो, हळू आलो की नाही बाबा?
एकदम हळू.
इकडे इकडे
वर जायचं.
आम्ही आम्हीच मॅपवर आहे. <laughs>
A few moments later.
माशी ब्लॉक केलायस का नाही केला अजून?
काय चालूच आहे की, बोल की.
ब्लॉक चालू आहे का? काय विषय आहे? ही जरा ब- जमन झालं व्यवस्थित.
हेच हेच ते चालू का?
हा चालू.
काय होतंय तिथं? अवघड ते.
हा म्हणजे घेरचं लगेच अंदाज येणं झालंय रे, ते दिसन झालंय मला नाही त्याला.
चल बी चल होतंय,
हो चल चल होतं.
चल बी चल. कोणाची रिप्लेसमेंट
वर गेला चाला व्हिडिओ कर चांगला.
शंभर टक्के. चला आपण आलो आहे आपल्या गाडीवरती आता रिटर्न. Bye bye.
बाबा माहित मला इकडेच
Rider change झालाय का आता?
हो रायडर.
वा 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 वा, हे बघा धबधबा. याला कम्फर्टेबल वाटतंय का?
तिथे बसायला जरा मस्त आहे.
डोंगर, नदी आणि हे गाव दाढोली. दाढोली मार्गे आम्ही निघालोय. बहुतेक ह्या इथं आल्यासारखं वाटतंय मला. इथं आता रोड लागेल सडावाघापूर आडवा. तर आम्ही एकदा जास्त पाऊस पडत होता म्हणून या मंदिरात येऊन बसलेलो. तुला.
चेक करूया, चेक करूया, चेक करूया बरोबर निघालो की नाही. वारं तर आहेच. सडा, अरे नेटवर्कच नाही गावात. हा वारं तर आहे पण नेटवर्क कुठं आहे? नेटवर्क कुठं आहे बघायला? हा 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 आहे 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 इथून सरळच आहे. अरे आला. अरे आम्हाला वाटलं वेळ लागणार आहे.
बरोबर, एक नंबर दाखवून आलाय.
हे काय इथनं आतमध्ये जाऊ की फोर व्हीलर अडकल्या. वा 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 वा. आता आमच्या गाडीला बांधून काढा ओढून बाहेर. काय गरज आहे का? गरज आहे का? गरज आहे. अरे ए, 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 आयुष्यपत, ए, अरे आईच्या गावात, आईच्या गावात काय आयुष्यपत बाई, काय वाचलोय. गाडीचं दोन्ही ब्रेक, अरे गाडीचं दोन्ही ब्रेक दाबलं होतं मी इथनं.
ए, चुकीचा रस्ता आहे बरं का ह्यो.
चुकीचा म्हणजे आता सीन झाला असता डेंजर.
अरे आमचा बी तीच झाला रस्ता.
आईच्या गावात. होय रे, दोन्ही ब्रेक जाम होतं गाडीचं. आईला
बाजी बाजी
चांगला ढासळलो असतो, कसलं पडलो असतो आम्ही आता. डेंजर बाई, कंट्रोल बोलती. आता निघायची का गाडी? चाकं फिरतात ना, टायर गोटा नाही ना? काय चांगला असलं तरी तो.
अरे बघितलंस ना काय होतंय?
आता माझी कंडिशन बाबा, आता
अरे तुझ्यानंतर आमचे बघितलंस का तू?
जाते का नाही, जाते का नाही.
अरे वाटलं टायर चांगला काय विषय होणार नाही.
मी स्पीड ना आलो आणि बघितलं ना दोन्ही ब्रेक दाबून सुद्धा कसरत गाडी. आईला हा खिशात आहे रे,
तो एरिया खराब आहे बरं का.
हँड ग्लोव्ह खिशे में था.
चांगला आहे.
ए काच आहे, काच आहे, थांब थांब. अरे घुसले बिसले तर हे असलं घुसल्यावर काय पोरं येतात प्यायला नसते. ढकल की
आमच्या
आईच्या गावात पाय घसरताय आता. आता कशी कशी चालू करणार?
याला मागे यायला लागणार आहे.
आम्ही नसता
हा हिला फिरायला आलोय का ढकलाय आलोय?
हे निघून जातो बरं काय.
आता ते थांबून घेणार
आता म्हणा पडणार.
बाई बाई आता हाय ग, आपली गाडी तिथनं घसरत इकडं खाली. थांबा ढकलूया गाडी आता. मित्रांनो अडकलेली गाडी इथून फायनली त्या लोकांनी बाहेर काढली. विषयच खोल. पवनचक्की बघा, पवनचक्की, ही पवनचक्की, याच्या खाली अजून एक गाडी पण. म्हणून मोठ्या गाड्या नका, बारक्या गाड्या आणा. हे अशा बारक्या गाडून फिरायची मजाच वेगळी, त्याच्यामुळे बारक्या गाड्या घेऊन या. मोठ्या गाडून भिजणार नाही, काय नाही, काय होतं. आणि अशा ठिकाणी तर अजिबात आणू नका गाडी. स्लिपरी घेते तुम्हाला दाखवतो आम्ही कुठून कुठपर्यंत घसरत गेलो हे बघा. मित्रांनो सगळ्या गाड्या तर गेल्या बाहेर, आपण पण आता आपली गाडी घेऊन बाहेर निघूया. आपली गाडी अडकणार तर नाही, विषयच येत नाही, तरी पण रिस्क नको, पोरं आहेत तोपर्यंत गाडी बाहेर काढूया आपली पण. इथं आहे ना पायसुद्धा घसरतात आहे, पाय. गाडी कशी निघते काय माहित. हो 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 वा, रिवर्स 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 रिवर्स.
चिखल जाणार सगळा चिखल काढला पाहिजे आधी, त्याशिवाय ते होणार नाही.
चिखलात गाड, अरे हाय असं का सर तुम्ही चिखलात तर काय आता उचलेल का गाडी?
कसं तिकडे घसरायला लागला, इकडे घालतो, माझी घसरली नाही लागा. काढ पाहिजे पुणे व्हिडिओ.
थांब, ये तो अभी उच उसको उचलना पडेगा, धर ना तिकडून. आईच्या गावात.
इथं का बघ का धरू इकडे पडायचं.
स्टँड लावलं का?
मी घेऊ का? अहो घसर त्याला
लय घसरते गाडी, डेंजर घसरते. काढणार की रे हिला बाहेर आईच्या गावात.
व्हिडिओ भारी आलाय माहिती आहे, एक नंबर व्हिडिओ झाला.
हा साईडनं घेतो गवतात ना.
हा इकडनं घे.
गावात. अरे घसरते कशी काय गाडी? हा कुठला झाला की हे बघा पब्लिक, काय सडावाघापूर बंद नाही काय नाही, सगळं पब्लिक येत आहे. तुम्ही पण या. विषय कल. पर्यटन शुल्क प्रत्येकी वीस रुपये इथे द्यायचे लागतात. चल कशाचे वीस रुपये आणि कशाचे काय फुकटात. आम्ही काय बाहेर नाही आलोय, तरळीतले इथले खालचे.
आम्हाला त्रास होतो पर्यटकांचा.
मग आम्हाला त्रास होते, बंद करून टाका.
यांची भात शेती आहे पुढं लावणं झालाय तो लास्ट पोरींना.
शेती लावून टाक रे. अरे येईल टोपी पाठी मग बघ तरी. अरे आरामात येईल टोपी पाठी मग. अरे बाटली घे, बाटली घे ना. अरे कंटिन्यू वारं येतंय, वारं जातंय. जरा बघा बघा आलं वारं परत. बापरे माझा आवाज येतो नाही काय माहित. अरे इथूनच, अरे इथूनच कस काय माघारी, आज जाऊ दे.
अरे ती किती
अरे फोटो काढू तुझा. हे बघ, हे बघ नाचत्यात, हे बघ नाचते, त्यांच्यासोबत नाच, त्यांच्यासोबत नाच. अरे नाच की.
नाचतच नाही. हा बघा रिव्हर्स फॉल, जो कमी हवेचा दाब असल्यामुळे कमी येते पाणी. हा पण इकडचं नाही मेन वाटत. हे बघा, हे पब्लिक पण कमी आहे, जास्त पब्लिक नाही, पाऊस नाही ना. अशा तऱ्हेने किरकोळ ब्लॉग आणि किरकोळ माणसं, किरकोळ पाऊस. आता काय येऊ नका, अजून एक महिना, अजून एक महिन्यानंतर या फिरायला, मग खरी मजा येईल.
मीठ लावा जास्त पुढे, अजून लावा.
जरा हिरवे कसं कर बघा.
अरे काय घ्यायचे ना,
चार करा आम्हाला.
कितीला आहे मावशी? उकडलेले,
कच्ची पाहिजे ती.
<laughs> कच्ची भाजलेली कणस आपण खाऊयात. इथं कधी आलात तर तुम्ही कणसं घेणारच खायला. कणीस गाड्या इथंच पार करा, शक्यतो घेऊन जाऊ नका, कारण आतमध्ये गाडी बिडी जर अडकली तर वांदो होईल. त्याच्यामुळे जास्त रिस्क घ्यायची नाही, गप गुमानं गाडी बाहेरच पार करायची.
हो देते तर ना. मला आवडत नाही तो. अर्ध नाही त्याला आवडत.
तुला नाही द्यायचं, तुला नाही,
आ, थांब की जरा दोन मिनिट, काय गडबड करतोय?
तुला नाही मिळणार, तुला नाही मिळणार.
पप्पा
<laughs>
पप्पा थंडी आहे.
थंडी आहे? बरं वाटतंय का? चांगलं वाटतंय का पावसाला? वा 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 वा, हे कणीस आणि हे वातावरण एकच नंबर. आत्ता कुठेतरी धुका आणि पाऊस आलाय. अरे हे काय मध्येच, हा हा हे असं लपून खाण्यात मजा नाही. चांगला आहे का रे? चांगला आहे का? चांगला आहे ना?
काय
जा तिथं नाच, जा नाच, नाचून नाचून खा. काय वाटतंय तुम्हाला इथे येऊन?
एक नंबर. थंडी वाजते.
मी बोलू मी बोलू
बोल ना आता तू
मी बोलू.
शिव्या कमी येते ना, बोल. हम्म
चांगलं लागतंय.
बस आता पाऊस आला. केस खाली की कशी बुरळे बुरळे झाले बा, पाणी पडलंय.
भाऊ पाणी पाणी जिरत ना तुझ्यात कुत्र्याच्या शेपटासारखे.
हम्म झालं
माझी बाग आहे बाग.
म्हातारा.
त्याला म्हणतात केस सुक्की, कळलं का?
सुकलीत केस. टोपी टाक, टोपी टाकायला पाहिजे होती,
टोपी का टाकू मी?
माघारी आली असते.
नाही बाबा, ह्याची चेन टाकी सोन्याची.
अरे अरे तोंडात नाही निघायला लागले गरम हवा.
होणार या सगळ्यांना खाली उतरायला लागलं असतं, त्यानं घरी जाऊन दिलं नसतं.
विकला असतो मला.
एवढ्या पावसात पण एवढ्या पावसात पण चालू आहे, भिजत नाही ना?
नाही ना, ते वारं चालले ना.
वाऱ्यावर चालू आहे ना?
हा
जळण भिजलाय की
जण ते वारा आहे तोपर्यंत ते आहे.
वारा गेलं की बंद होतं या.
हा वारं गेलं की बंद, किती बी भिजू.
हम्म रोज गर्दी असते.
हा बऱ्यापैकी.
बंद आहे असं काहीतरी बोलले होते ना?
नाही नाही बंद नाही काय, आज कोण नाही बंद.
नाही ना? जर कोण येणार असेल तर येऊ दे ना त्यांना इथं फिरायला आरामात ना.
आरामात. हे असं क्लायमेट आहे खतरनाक आहे बाबा.
इकडं बघून बोला की राव
कॅमेरा
कॅमेरात. हे पावसाचं पाणी लगा. तू असं ठिकाणी बोलतोस का नाही जेव्हा व्हिडिओ बंद असते.
तिथं
अरे हे उघडायचंय कसं? हे उघडायचंय कसं?
आपण घे हेल्मेट घालणार आहे, घाल की.
नाही नाही नको मला.
अरे चांगलं असतं हेल्मेट घातलेलं, हेल्मेट घालायचं. स्टँड काढ, स्टँड काढ. अरे गाडी बघ तिकडे.
पहिला गेअर पुढे ना, मग
नाही, एक गेअर पुढं.
मग काय विचारलं होतं मी?
चला की.
तुम्ही चला वरच जा. हा लागले. पडताना मला सांग म्हणजे मी उडी टाकतो. मोठी लाईट लाव. हा
ते बघ कुत्र भिजतंय, त्याला घेऊया गाडीवर,
<laughs>
घेऊया का?
त्याला कुठे घेतो गाडीवर? हो पहिला आपण थांबू बाबा. हा चल रे पोपळ्या, टुनुक टुनुक. ही बघा पवनचक्की, दिसत नाही, काय दिसत नाही.
आपली आपली कार्यकर्ते कुठे गेली?
आपले कार्यकर्ते पाठीमागे.
आयला मग
थांब ना, साईडला जाऊन ये ना राऊंड मारून.
हा, धुक्यामुळे जे गाड्या ना लाईट चालू ठेवायची, दोन्ही इंडिकेटर ठेवायचे आणि इकडच्या साईडला गाडी बिडी घसरत नाही. किती काय झालं इकडे इकडे यायला काही प्रॉब्लेम नाही, पण धुक्यावरून सेफ्टी घ्यायचं, घाटात येताना व्यवस्थित यायचं, बाकी यायला बिला काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे इकडे यायला काय प्रॉब्लेम नाही किंवा बंद वगैरे काय नाही. ओके,
फक्त पुढे जाताना फक्त ते खाली धुक्यामुळे तिकडे जायचं नाही खालच्या साईडला.
ते दिसत नाही काय नाही, गाडी इथं वरच.
हा, फक्त लाईट लावून यायचं धुक्यामुळे, बाकी पर्यटकांना
पर्यटकांना आपापली काळजी काळजी घेऊन पर्यटन इथे आलं आलं पाहिजे.
बरोबर.
नाही नाही, फिरायला पॉईंट सगळ्यात चांगला सेफ्टी आहे.
स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आणि प- पावसाचा इथं जास्त अ, प- प्रादुर्भाव आहे, धुकं असते, त्यामुळे पुढचे वाहनं येणारे वाहनाला आ- अपघात होण्याची शक्यता असते. तरी ते येणाऱ्या पर्यटकांनी काळजी घेऊन आपापला प्रवास करावा.
ओके सर, thank you, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथं येऊ शकता सड्यावरती. चला सर, तुम्ही इथं येऊ शकताय. काळजी घ्या ना, महत्वाचं आहे. काळजी नाही घेतली तर हेच आपल्याला मिळवणार. या मस्तपैकी एन्जॉय करा, मज्जा करा, गाड्या घेऊन या, काय विषय नाही. कासला जाण्याऐवजी सडावाघापूरवरती या. एक नंबर वातावरण, एक नंबर. फक्त फालतूगिरी केली तर फटके कुठं कुठं पडणार सांगू शकत नाही. आणि गाड्या घेऊन आलात तर शक्यतो रोडच्या खाली उतरवू नका, नाहीतर मगाची कंडिशन तुम्हाला माहिती आहे काय होते फोर व्हीलरची. या पर्यटन बघा, ही अशी अवस्था होते. अच्छा, थंडी वाजते आणि थोडंसं आलात तर थोडंसं भिजलात तर पाहिजे शंभर टक्के. तर आपण आता निघूया गाडीवरती, स्टॉप नाही काय नाही, गाडीला लावूया कॅमेरा आणि निघूयात आपण. Bye bye. धबधबा धबधबा लावली होती बोला बेबी. इथून खाली गेले ना रे ते, गेले का पण इकडून?
तिकडून नाही म्हणलं ना.
नाही म्हणले ना, थांबायचं स्पॉट वरती. काका सडावाघापूर कुठं आहे हो?
सरळ वाघापूर वरती जायचं, सरळ जावा, सरळ ह्या रोडने.
कुठं? दोन पोरं गेली का खाली?
आता ते काय मला नाही दिसली. सरळ वाघापूरला जायचं, मग ह्या रोडला सरळ जायचं.
अहो दोन पोरं गेली आमची खाली इकडे,
मग आता मग काय करायचं? मग आता मला नाही दिसली.
थांबवायचं ना त्यांना.
आता मला मग म्हटले असतं तर थांबतो, मला काय माहिती.
अहो असं थांब.
आम्ही म्हणलं कुठे गेला आमचं काय काय
अरे आम्ही किती वेळ थांबलो, आम्ही परत माघारी गेलो दुकानात.
आजू बाबा महिन्याचा नंबर घ्यायचा कसा? मग ह्याला फोन लावून त्याला फोन लावून
येणार की रे, येणार येणार.
तसं नाही तिकडनं गेला का काय असं.
नाही नाही, आम्ही त्या म्हाताऱ्याला विचारलं ना, म्हाताऱ्याला विचारलं त्या म्हसवाल्या, तो बोला दोन पोरं इकडनं गेले, लय वरडत गेली जोरात. ए सडावाघापूर कुठं आहे?
सडावाघापूर इकडं राहिलं, इकडं कुठं?
इकडे कुठे इकडे
व्हिडिओ शूटिंग मी दिसते का? चालू करा की आमचे बी रील्स टाका.
सडावाघापूर कुठं आहे?
सडावाघापूर इकडं
इकडे राहिलं.
अरे ते काका म्हणलं इकडं आहे.
इकडं आहे बाबा, पाटणला.
<laughs>
इकडं.
अरे सडावाघापूर इकडं आहे.
बघू एक ब्लॉक काढा की आमच्यामध्ये, एक ब्लॉक
एक ब्लॉक काढा शाळेने, एक पोरं निघाला ब्लॉक काढा की आमचा
हा कसला
ब्लॉक ब्लॉक व्हिडिओ काढा. हे काय
काय काढू पण?
एक काय आहे मग? हे काय आहे?
चालूच आहे, चालूच आहे.
हा करा व्हिडिओ चालू चालूच आहे.
<laughs> नाही रे, चालू केली आत्ता.
काय टाकताय
बोल काय म्हणतेस?
काय ना
चालू हाय आधीपासूनच.
हे असं आहे.
इथनं तिकडं जायचं आहे. गमवाड गमवाडीतनं गेला आला ना तुम्ही?
अरे आम्ही मुंबईवरून आलो, आम्हाला गमेवाडीच माहित नाही.
गमेवाडी काय पुढं तिथनं का सरळ वर जाय, इथनं इकडे जायचं ना, सरळ वर जायचं.
सरळ वर जायचं, डावावर लागतो.
साडा वाघापूर सरळ
सरळ सरळ जायचं, राईट बीट काय नाही घ्यायचं.
आणि वर गेला ना खंडोयचं, खंडोय इकडे जायचं.
एक मंदिर लागल खंडाच्या इकडे इकडे असं टर्न मारून राईट.
इकडं इकडं वर
हा इकडे
वर तिथं एक बार बी असेल, बार.
आयला तसलं काय नको सांगू बाबा.
बारपासून वर तिकडे फोटो बिटो निघतो का त्यातनं?
हाय का? निघतो की.
बघू काढा
ठीक आहे, व्हिडिओ चालू आहे की तुझा?
फोटो काढा. हा आमचा आमचा
फोटो काढू? निघाला.
नाही नाही लाव,
अरे असे व्हिडिओवर स्क्रीनशॉट काढू शकतो की आपण.
पण ते हलणार काका.
बघा बघा भिजल्यावर खराब नाही.
नाही काका नाही रे, पोरगा दादा आहे मी.
लग्न नाही झालं
तुम्ही आता इथनं गेला
लग्न नाही झालं. पोरगी आहे का कोण?
आहे की
लग्नाला मी तयार आहे.
कोण आहे? <laughs>
नवीन काय तरी.
नवीन काहीतरी सांगू नको. जाऊ का?
हा चालतंय, तिकडे जावा.
कुठं जाणार आता?
युट्यूबला दिसणार आता तुम्ही.
का काय तुमच्या ह्याचं नाव आहे?
मग
आयडीचं नाव आहे
काय नाव आहे?
युट्यूबला दिसणार आहे बघ, इथं आयडीचं नाव आहे.
कुठं तुमचा अविनाश.
तुषा.
बघा कवा कवा दिसणार
दोन दिवसांनी युट्यूबला दिसणार तुम्ही. मी टाकणार
बघा नाही
ती इथंच आयडी आहे ना
बघा दिसलो नाही तर
खाली
शंभर टक्के. पेनानं आयडी लिहून घेऊन जा.
तुमचा अविनाश एवढं ध्यानात येतंय.
स्पेलिंग येईल ना, एमच्या पुढे ए आहे. जाऊ का?
बघा उद्या नाही आलं तर
आता इकडे कुठे जाणार? कुठे जाणार
शंभर टक्के.
आलं नाही.
कुठे जाणार आता?
या साड्यावर जाऊन आले, मुद्दामून विचारलं तुम्हाला. हे काय भिजलंय
अहो काका आम्ही खोटं बोल बोलणार नाही, खरं बोलणार.
खरं ना? चल जाऊ का? Bye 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 bye. ए ते काय बाय, नवरी आहे ना?
ही बाय ही बाय.
नवरी बाय तरी पण आहे. नाही रे, पोरगं चांगलं आहे ते. जाऊ का?
आता कुठे निघाला?
धन्यवाद. आता कराड.
मुंबईत पोलीस आहे सावध खरं
अरे मुद्दाम. हो हो
काय पोलिसाची गाडी आहे?
हो.
पोलिसाची नाही.
जाऊ का?
नको, थांबा की.
नको, जातो.
थांबा.
आहो नको.